अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने बदनापूर तहसील कार्यालयावर सोयाबीन फेको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या शेतमालाला मिळणारा हमीभाव हा न परवडणारा असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला आठ हजार पाचशे रुपये हमीभाव देण्यात यावा या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने बदनापूर या ठिकाणी तहसील कार्यालयावर सोयाबीन फेको आंदोलन करण्यात आले.
गेल्या सहा दिवसापासून आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय विजयकुमार घाडगे पाटील लातूर जिल्हा औसा या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव आणि सरसकट कर्जमाफी यासाठी गेली सहा दिवस झाले एक व्यक्ती शेतकऱ्यासाठी अन्नत्याग करतोय तरी या शासनाला जाग येत नाही. गेली मागील पाच वर्षातही असंच झालं. सोयाबीन आयात निर्यात, सोयाबीन आयात निर्यात ह्या शेतकऱ्यांचे यांनी नुसती हेळसांड लावलेली आहे. तर येणाऱ्या दोन दिवसात त्या उपोषणाची दखल न घेतल्यास आणि शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये भाव आणि सरसकट कर्जमाफी न केल्यास आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेमार्फत येणाऱ्या दोन दिवसात तहसील कार्यालय आणि कृषी कार्यालय ताब्यात घेऊन आम्ही आमच्या पद्धतीने कारभार चालू. आम्हाला आमचा शासनाला गर्भित इशारा आहे.
तुमचं राज्यव्यापी आंदोलन असणार आहे.
हे हे आंदोलन राज्यव्यापी सुरू झालेलं आहे. आता या आंदोलनाची दगदग सहा दिवसापासून आम्ही वाट बघत होतो, सरकार याची दखल घेतं का नाही घेतो, पण सरकारने या आंदोलनाची काही दखल न घेतल्यामुळं आता इथून पुढे आम्ही छावा संघटनेच्या स्टाईलने इथून पुढे आम्ही आमचं आंदोलन करू.
N T V news Marathi, Jalna.